हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, बाहीचे असे काठ मी काढून त्याला अस्तर असा जॉईन करून ठेवलेलं आहे. आणि बघा आता इथं 7.5 इंचावरती मी एक टिकमार्क करून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही, 2 इंच वरती एक्स्ट्रा सोडून जिथून पुढं जितका भाग आहे, जितक्या तुम्हाला चुन्या वगैरे पाहिजे तितक्या व्यवस्थित ठेवून घ्यायच्या. जास्त चुनीसाठी 7.5 इंच सोडलेलं आहे. इथं 2.5 ते 2.75 इंचावरती एक टिकमार्क करून राहिलेल्या भागाचा मध्य करायचा आणि त्या मध्यावरतून वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच मार्किंग करून आपल्याला बाहीला आकार देऊन घ्यायचा. आपण रेग्युलर जशी बाही करतो ना तशी तिथून पुढं करायची. आणि या 7.5 इंचावरती आपल्याला <clears throat> plates टाकायचे आहेत म्हणून मी तेवढं सोडलेलं आहे. आणि जो वरती अर्धा इंच सॉरी वरती जो 2 इंच सोडलेला आहे ना तिथून असा बाहीला थोडासा वरती असा आकार देऊन घ्यायचा. बघा मी असा कट करून घेते, जसा केला आहे ना तसा व्यवस्थित असा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. आणि इथं आपला मध्य सेंटर येणार आहे. इथून इकडं प्लेट्स टाकायच्या आहेत सगळ्या. आणि हा आपला आतला आकार म्हणजे पुढील मुंड्यासाठी जो आपण आकार जॉईन करतो तो आकार मी हा देऊन घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही. आता मेन फॅब्रिकवरती सेम आहे असं मागची बाजू पुढची बाजू व्यवस्थित बघून मी फक्त उलट्या बाजूनेच आहे असं फक्त मोठी 5 नंबरची टीप टाकून जॉईन करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, बाहीची डिझाईन खूप सुंदर आहे, दिसायला खूप छान दिसते. बघा आहे असं व्यवस्थित सगळं अस्तर व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे. फक्त अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला व्यवस्थित असं जॉईन करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, संपूर्ण पूर्ण पॅटर्न व्यवस्थित जॉईन करून घ्यायचा. जेणेकरून काय होईल ना, कुठेही चून सरवटी वगैरे राहायला नकोत आणि अगदी व्यवस्थित असं आपल्याला जॉईन केलं ना प्लेट्स टाकायलाही सुद्धा खूप सोप्या जातील, म्हणून व्यवस्थित असं आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. आणि भरपूर प्लेट्स हवे असतील तर भरपूर कपडा घेणं खूप गरजेचं आहे. जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते व्यवस्थित असं एक्स्ट्राचा कपडा मी व्यवस्थित अस्तरच्या लेवलला ठेवून कटिंग करून सगळा घेणार आहे. बघू शकताय तुम्ही. आणि जितक्या भरपूर प्लेट्स तितकी डिझाईन आपली खूप सुंदर दिसणार आहे.
बघू शकताय तुम्ही, थोडंसं आकसून आले ते फक्त क्लिअर करते. आता बघा बरोबर बाहीचा मध्य सेंटर घ्यायचा आहे. बघा इथं मध्य सेंटर आलेलं आहे, असं मी छोटंसं नॉक्स मध्य सेंटरला करून घेतलेलं आहे, टिक मार्क. बघा तिथून इकडं किती 7.5 इंच 8 इंच तुम्हाला जितके हवे आहे तितकं तुम्ही प्लेट्स टाकू शकता. बघा मी इथं 7.5 इंचावरती टिक मार्क केलेली आहे आणि अशा थोड्याशा अर्धा इंचाला कमी अशी प्लेट्स मी टाकून घेणार आहे. मला जास्त मोठा नको होत्या म्हणून मी छोट्याच अर्धा इंचच टाकणार आहे. मला मोठी प्लेट्स अजिबात आवडत नाही म्हणून मी छोट्या छोट्या अशा एकसारख्या प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. बघा आता अशीच हीच प्लेट पकडायची आणि त्याच बाजूला त्याचं तोंड करून आपल्याला अशीच प्लेट खालच्या बाजूने टाकायची आहे. बघू शकताय तुम्ही, इकडची वरची प्लेटच घेऊन तिकडच्या साईडला प्लेट आली पाहिजे, तशीच प्लेट आपल्याला टाकायची आहे. बघा सेम जशी त्या बाजूला प्लेट आहे त्याच बाजूला तशीच इकडच्या बाजूला तेवढीच उचलायची आणि फक्त टीप मारायची आहे. अशाच पद्धतीने सगळ्या प्लेट्स मी व्यवस्थित अशा मारून घेत आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी सोपी पद्धत आहे. प्रत्येक फुग्याच्या बाहीमध्ये प्रत्येक वेळेला आपण वरच्या प्लेट ह्या बाजूला उजव्या बाजूला असली तर खालच्या प्लेट आपण डाव्या बाजूला टाकतो, अशी पद्धत आहे. पण ह्या बाहीत बघा अशी पद्धत आहे. अशा आपल्या एकसारख्या प्लेट्स येणार आहेत. माझ्या छोट्या प्लेट्स आहेत म्हणून अशा दिसतात. तुम्ही थोड्या मोठ्या टाकला की एकसारख्या व्यवस्थित दिसून येणार आहेत. बघा एक्स्ट्राचे जे धागे दोरे आहेत ते व्यवस्थित मी असे कट करून घेतलेले आहेत. बघू शकताय तुम्ही आपल्या प्लेट्स किती सुंदर अशा तयार झालेल्या आहेत. जो हा काटाचा आपला भाग आहे तो बरोबर मध्य सेंटरपासून ह्या बाजूला व त्या बाजूला असा जोडून व्यवस्थित घ्यायचा. दोन्ही बाजूला व्यवस्थित असा आपला पुरला पाहिजे. बघा इथं मी मध्य सेंटरला टिक मार्क करून घेतलेले आहे आणि खालच्या बाहीचे सुद्धा मध्य सेंटर कुठं आहे तो बघून आपल्याला बरोबर त्याच बाजूला मध्य सेंटरपासून पुरते का नाही, कुठं कमी पडते किंवा प्लेट्स कुठं जास्त होतात किंवा कमी पडतात हे बघत आपल्याला अशी व्यवस्थित असे काठ जॉईन करून घ्यायचे आहेत. बघा व्यवस्थित असं मार्किंग करून मी असं जॉईन करून घेत आहे. बघू शकताय तुम्ही.
आता याच्यावर एक टिप टाकून लगेच आपल्याला हे आतल्या साईडला टिप फोल्ड करत <coughs> दाबटीप टाकून घ्यायची आहे. दाबटीप अगदी काठावून आली तर चालेल. हे तर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही लेससुद्धा लावू शकता, पण मी लेस वगैरे काही लावू. बघा, असा एक मी वडीच्या आकाराचा पॅच तयार करून घेतलेला आहे आणि बरोबर मध्ये सेंटरला असा ठेवून आपल्याला हा स्टिच करून घ्यायचा आहे. ह्या पॅचचे मी व्यवस्थित काट वगैरे स्टिच करून घेतलेले आहेत, बघू शकता. आणि बरोबर दोन्ही टोकं मध्ये सेंटरला येतील ह्याची काळजी घेत व्यवस्थित असा आपल्याला पॅच जॉईन करून घ्यायचा आहे. बघू शकता इथं माझे थोडेसे लेसमध्ये खालच्या साईडला स्टोन आहेत छोटे छोटे, ते माझ्या टीपमध्ये येत आहेत. आणि स्टोन टीपमध्ये आल्यानंतर काय होतं, एकतर सुई तुटते किंवा आपली टीप व्यवस्थित त्याच्यावरती बसत नाही, ते मी ॲडजस्ट करत असं जॉईन करून घेणार आहे. इथं कोपऱ्यात मी सुई खाली घातली, कपडा फिरवला व परत टीप मारली. बघा, असे सगळ्या पद्धतीने कोपरे आपल्याला व्यवस्थित स्टिच करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने कोपरे स्टिच केला ना तर आपली डिझाईन, आपले कोपरे परफेक्ट येतात. बघू शकताय तुम्ही. आता जो मधला पॅच आहे ना तो व्यवस्थित असा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं मार्जिन ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायचं. बघा, इथं स्टोनमुळं आपली टीप बसलेली नाही आहे, म्हणून मी परत थोडीशी टीप मारून घेते. बघू शकताय तुम्ही, कारण स्टोन आले ना टीप व्यवस्थित बसेल. जिथं स्टोन आहे तिथं टीप बसत नाही आणि जिथं स्टोन नाही आहे तिथं टीप आपली बसते, त्यामुळं हा प्रॉब्लेम होतो. म्हणून मी परत आणखी एकदा टीप मारलेली आहे. बघू शकताय, असं व्यवस्थित सगळा कपडा मी कट करून घेणार आहे व संपूर्ण टिपेला छोटे छोटे कट्स देणार आहे, जेणेकरून आपला अस्ताचा पॅच आतल्या साईडला व्यवस्थित असा फोल्ड होईल आणि आपल्याला त्याच्यावरून एकदम काठावरून व्यवस्थित अशी आपली दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, हे छोटे छोटे आपण कट्स देतो ना ते देणं खूप गरजेचं आहे, नाहीतर आपला पॅच व्यवस्थित आतल्या साईडला फोल्ड होणार नाही. असे सगळे व्यवस्थित मी एकदम काठावरून दाबटीप मारून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही, इथं आपला स्टोन आलेला आहे, तो स्टोन मी काढत आहे कारण तो आपल्या बरोबर सुईच्या खालीच येतोय, म्हणून मग तो व्यवस्थित स्टोन काढून टीप मारून घेतली.
बघू शकता तुम्ही. आणि जे धागे दोरे आहेत ना ते लगेच कट करून घ्यायचे, जेणेकरून आपल्या डिझाईनचं फिनिशिंग दिसेल, यासाठी ते देणं खूप गरजेचं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा आता असा एक तुकडा मी व्यवस्थित अस्तर लावून जॉईन करून घेतलेला आहे. त्या दोन बाजू त्याच्या व्यवस्थित असा पॅक करून घेतलेला आहे आणि अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या आणि बरोबर मध्य सेंटरला त्या स्टिच करून घ्यायच्या आहेत. बघू शकताय आपला बोची डिझाईन म्हणा किंवा फुलपाखराची डिझाईन तुम्ही याला म्हणू शकताय. बरोबर मध्ये सेंटरला 2-3 गाठे लावून त्याला मी घेणार आहे आणि ह्याच्यावरती मी एक मनी अटॅच करणार आहे. तुम्ही इथं मनी लावू शकता किंवा बटन लावू शकता किंवा पॅच लावू शकता, तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही लावू शकता. बघा किती सुंदर असे आपला बो तयार झालेला आहे. मध्यभागी एक गोल्डन कलरचा मनीसुद्धा मी जॉईन करून घेतलेला आहे. अशाच प्लेट्स पकडून आपल्याला अगदी व्यवस्थित बरोबर मनी मध्य सेंटरला येईल अशा पद्धतीने आपल्याला हा बो इथे जॉईन करून घ्यायचा आहे. इथं कॉन्ट्रास्ट कपडा असेल ना खूप सुंदर दिसतो, पण माझा कॉन्ट्रास्ट नाही, सेम ब्लाऊज पीस सगळा सेम आहे, साडीसुद्धा थोडीशी सेमच आहे, थोडासा चेंज आहे, नाहीतर नाही आहे. नाही तर कॉन्ट्रास्ट कलरचा बो तुम्ही वापरला तरीही चालेल. जो आपण वडीचा शेप देऊन घेतलेला आहे त्याच्यावर तुम्ही लेस लावला तरीही चालेल, पण मी लेस वगैरे काही लावणार नाही आहे, सिम्पलच असं ठेवणार आहे, कारण जितकं सिम्पल असेल जास्त लेस जास्त झकपक असं आपल्याला नको आहे. बघू शकताय मी सुंदर असा मध्ये बरोबर मध्य सेंटरला बो अटॅच केलेला आहे. बघा आपली डिझाईन किती सुपेरियर आलेली आहे. ब्लाऊजचं फिनिशिंगसुद्धा तुम्ही बघू शकता खूपच सुंदर आलेलं आहे. बघा आता मी खालच्या साईडला अशी थोडी मण्यांची लेस लावलेली आहे आणि तिथं मी वन साईड जो आपला फूट असतो जो मण्यांची लेससाठी वगैरे हे अशा लटकन लेस लावण्यासाठी असतो तो मी इथं अटॅच करून घेतलेला आहे. आणि अगदी काठावरून हा फूट लावल्यामुळे फायदा का होतो माहिती आहे काय, अगदी मण्यांची वगैरे स्टोन वगैरे लेस असतात ना ती सुपिरियर लागली जाते आणि कुठेही आपल्या सुईखाली स्टोन वगैरे येण्याची किंवा आपल्या फूटखाली स्टोन वगैरे येण्याची भीती नसते. त्यामुळं अशा लेसेस लावताना सिंगल फूटचा वापर केला तर खूप छान वाटणार आहे आणि आपल्याला त्राससुद्धा होणार नाही. बघू शकताय तुम्ही ही आपली लेस लावलेली आहे. हे लेसमुळे आपल्या बरोबर किती सुंदर लुक आलेला आहे. हे अशी लटकनची लेस म्हणा किंवा हँगिंगची लेस म्हणा किंवा पायपिंगची म्हणा किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार अशी लेस लावू शकताय. बघा इथे मी मण्यांची अशी लेस सुंदर अशी अटॅच करून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं कोणत्याही प्रकारची लेस वगैरे लावू शकता. बघा किती सुंदर लुक आलेला आहे. आपला पफसुद्धा खूप सुंदर बसणार आहे घातल्यानंतर ब्लाऊज. ज्यावेळी ब्लाऊज आपण फिटिंग करतो ना त्यावेळी हा वरचा जो फुगा पफ आहे ना तो अगदी ॲक्युरेट बसतो आणि असा फुलून बसतो आणि खालची पट्टी आपली ही टाईट फिटिंगमध्ये एकसारखी बसते.
त्यामुळे तो ब्लाऊजला लुक खूप सुंदर असा येतो. बघा किती सुंदर सुपिरियर आपली ब्लाऊजची डिझाईन तयार झालेली आहे. अशीच दुसरी बाहीसुद्धा मी एक तयार करून घेतलेली आहे. बघा घातल्यानंतर कसा दिसणार आहे, गोल आकार दिल्यानंतर बाहीला कसा दिसणार आहे ते सुद्धा मी करून दाखवते. बघा किती सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. बघता क्षणी कोणाला सुद्धा आवडेल इतकी सुंदर डिझाईन आहे. मी हातात सुद्धा तुम्हाला घालून दाखवते. बघा घातल्यानंतर आपली डिझाईन अशी दिसणार आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर आपलं ब्लाऊज रेडी झालेलं आहे. अशाच नवनवीन ब्लाऊजच्या डिझाईन बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. भेटूया अशा परतच्या नेक्स्टच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.